आणि पुढची बातमी आपण आणखीन एक महत्त्वाची बघणार आहोत. मुंबईतून आलेली बिहारहून आलेल्या 4 पोलिसांचा सध्या शोध सुरू आहे अशी माहिती कळते. मुंबई महापालिकेचे अधिकारी त्यांचा शोध घेत आहेत. आपल्याला माहिती आहे बिहार पोलिसांचं पथक मुंबईत दाखल झालंय सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी आणि आता मुंबई पालिकेचे अधिकारी त्यांचा शोध घेत आहेत अशी माहिती कळते. त्यांना क्वारंटाईन देखील केलं जाणार आहे अशी देखील माहिती आता उपलब्ध होतीये. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, मुंबई पालिकेचे अधिकारी आता बिहारच्या 4 पोलिसांचा शोध घेत आहेत. आताची महत्त्वाची बातमी, बिहारहून आलेल्या 4 पोलिसांचा शोध सध्या मुंबईत घेतला जातो आणि ही जबाबदारी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी Bihar police देखील मुंबईत दाखल झालेत. त्यांचे एक मुख्य अधिकारी देखील पोहोचलेत, पण त्यांना देखील क्वारंटाईन करण्यात आलंय. त्याच्यावरून देखील वाद सुरू आहेत. पोलिसांची वेगवेगळी विधानं येतात आणि त्याच दरम्यान आता जी माहिती कळते त्यानुसार बिहारहून आलेल्या 4 पोलिसांचा शोध घेण्याची जबाबदारी आता मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे देण्यात आली आहे. असं देखील कळतंय की या अधिकाऱ्यांना देखील आता, या पोलिसांना देखील आता क्वारंटाईन केलं जाणार आहे. अधिक माहिती घेणार आहोत अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती मिळते या संदर्भात?
रेणुका, जी माहिती मिळते त्यानुसार जे पोलीस म्हणजे विनय तिवारी हे SP आहेत पटनाचे, त्यांना मुंबईत आल्यानंतर क्वारंटाईन केलं गेलं होतं आणि काही नियम आणि अटी पुढे केल्या गेल्या. त्या अनुषंगेत त्याच्या आधीच 4 पोलीस जे आहेत बिहारचे ते आले होते, मग त्यांना का क्वारंटाईन केलं गेलं नाही असा सवाल देखील उपस्थित केला गेला होता. आणि त्यानुसार आता जी माहिती मिळते त्यानुसार मुंबई महानगरपालिकेचे पोलीस जे आहेत त्यांनी मुंबई महानगरपालिका जे आहे त्यांनी मुंबई पोलिसांकडे या 4 पोलिसांच्या बद्दल विचारणा केलेली आहे आणि लवकरच यांना देखील क्वारंटाईन केलं जाण्याची शक्यता आहे असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे नेमकं आता ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये कित्येक कोणत्या पद्धतीनं पुढे तपास होईल किंवा जे अधिकारी आहेत त्यांना कशा पद्धतीने क्वारंटाईन केलं जाईल हे आता मुंबई महानगरपालिकेच्या कारवाईनंतर स्पष्ट होईल. पण जर आपण पाहिलं जसं ज्या पद्धतीने विनय तिवारी यांना त्या ठिकाणी क्वारंटाईन केलं गेलंय त्याच पद्धतीने या चौघांना देखील क्वारंटाईन केलं जाईल असं देखील म्हटलं जातंय.
धन्यवाद अजित या माहितीबद्दल. आपण बघतोय या 4 पोलिसांना देखील कदाचित क्वारंटाईन केलं जाईल आणि त्यांचा शोध सध्या घेतला जातोय. मुंबई महानगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांवर ही एक जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. पुढची बातमी आपण बघतोय, याच प्रकरणातला आणखीन एक खुलासा समोर येतोय. Mumbai Police आयुक्त आता अजित पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. परमवीर सिंग यांनी काही वेळापूर्वीच अजित पवारांची भेट घेतली आणि त्या दोघांमध्ये तब्बल 20 मिनिटं चर्चा झाली. सुशांत सिंग प्रकरण चर्चेत असतानाच ही भेट घडली आणि दोघांच्याही भेटीत नेमकी काय चर्चा झाली याबद्दल अजून कुठलाही खुलासा आलेला नाही. आत्ताच्या क्षणाची आणखीन एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे परमवीर सिंग यांनी अजित पवारांची काही वेळापूर्वीच भेट घेतली आहे. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सागर, आणखीन काही तपशील मिळू शकला याबद्दल?
रेणुका, काही वेळांपूर्वीच मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनात आले होते भेटायला. साधारणतः 20 ते 25 मिनिटं ही भेट दोघांमध्ये झाल्याची माहिती मिळते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुशांत सिंग प्रकरणाच्या संदर्भातल्या काही वेगवेगळ्या ज्या चर्चा समोर येत आहेत याचा देखील आढावा घेतल्याची माहिती समजते. अर्थात या संदर्भात भेटीनंतर पोलीस आयुक्तांना विचारण्यात आलं, पण त्यांनी यावर कोणतंही भाष्य न करता, कोणतंही वक्तव्य न करता गेले. या नेमक्या याच्यावरनं समजून जातं की अत्यंत गोपनीय अशा काही विषयांवर चर्चा या दोन प्रमुखांमध्ये झाल्याचे सांगितलं जातं. आपणास माहित आहे की गेल्या काही दिवसांपूर्वीच पार्थ पवार यांनी सुद्धा मुंबई पोलिसांच्या विरोधातली भूमिका घेत सीबीआयची मागणी या प्रकरणामध्ये केली होती आणि त्यानंतर परत स्वतः वारंवार गृहमंत्री सांगतायत मात्र मुंबई पोलीसच याचा तपास करेल. या सगळ्या वेगवेगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही भेट असल्याची चर्चा सांगितली जाते. रेणुका.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल. आपण बघतोय 20 मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय आणि मुंबईतून आलेली ही एक महत्त्वाची बातमी.